श्री स्वामी समर्थ. तर आज बघा, आज होती अंगारकी चतुर्दशी. तर मी हे मोदक बनवायला घेतलेत. तर बघा, हे खोबरं मी बारीक चिरून घेतलं आहे, गूळ घेतलेला आहे किसून आणि ते बघा, तर काजू बदाम घेतलेत मी मोदकात घालायला, वेलची तूप घेतलं आहे भरपूर आणि ही दुधावरची छान अशी साय घेतलेली आहे. तर चला, तर पहिल्यांदा बघा कढईमध्ये थोडंसं तूप टाकून हे काजू बदाम मी इथे भाजून घेतलेत, मस्त असे तळून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे खोबरं मी बारीक केलेलं आहे आणि हे भाजलेले काजू बदाम हे पण मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतले. तर बघा, तर जास्त बारीक नाही, थोडंसं असं अर्धवट बारीक केलं आहे. तर कढईमध्ये बघा त्याच तुपामध्ये शिल्लक राहिलेलं थोडंसं तूप होतं ते मी टाकलेलं आहे आणि खिसलेलं खोबरं, बारीक केलेलं खोबरं मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, कोणी गूळ वापरतं, कोणी साखर वापरतं, तर कोणी शेंगदाण्याचं मोदक करतं. तर आज म्हणलं खोबऱ्याचं करावं म्हणून हे बघा इथे खूप भारी आणि गॅस कमी फ्लेमवर ठेवायचा. तर हे भाजत आलं होतं लालसर आणि आता त्याच्यात हे मी काजू बदामाचं बारीक केलेलं ते सगळं ओतून घेतलेलं आहे. आणि बघा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला याला. तर गॅस कमी ठेवायचा कारण खाली करपू शकतं. तर हे मी एका ताटामध्ये काढून घेतलं. आता कढईत मी सगळा गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ जर असंच टाकला तर गुळाचे खडे आधे थोडे थोडे राहतात, त्याच्यामुळं गूळ मी कढईमध्ये टाकलेला आहे बघा. तर हा गूळ छानपैकी असा वितळत नाही, वितळतोय बघताय तुम्ही. तर वितळलेल्या गुळात मी हे साय दुधाची ओतून घेतली आहे आणि हे बघ किती छान असं त्याचं मिश्रण झालेलं आहे. तर ते मी व्यवस्थित हलवून घेतलं आणि ते एक जीव झालेला आहे व्यवस्थितपणे. तर इकडे बघा कशी उकळी आलेली आहे त्याला. तर आता एक जीव या मिश्रणात झालेले आहेत. हे आपण खोबरं आणि जे काजू बदामाची पावडर केलेली होती ते सगळं मिक्स करून घेतलं आहे. हे बघा व्यवस्थित असं एक जीव करायचं आहे, हलवत राहायचं आहे. आणि हे दिसताना जरी पातळ दिसत असलं तरी हळूहळू ते घट्ट होत जातं. तर हे बघा व्यवस्थित असं घट्टसरपणा त्याला आला आहे. आणि ह्याच्यात नंतर मी वेलची पावडर केलेली, ती वेलची पावडर टाकून घेतली. सगळ्यात शेवट टाकायची म्हणजे त्याचा स्वाद आणि वास छानपैकी लागतो. तर व्यवस्थित बघा हे सगळं मिश्रण मी हलवून घेतलेलं आहे आणि खूप छान कलर आलेला आहे सारणाला, बघू शकताय. तर कुणी शेंगदाण्याचं वगैरे बनवतं तर ज्याची त्याची पद्धत असते. तर इथं मी कणिक मळून घेतली, टोपामध्ये पाणी ओतून घेतलं आणि ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे जेणेकरून पाणीला उकळी येण्यासाठी. तर इथं बघा मी असे छोटे छोटे याचे पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता प्रत्येक पुरीवर असं बनवून घेतलं ना की पटपट होऊन जातं. तर सारण बघा सगळ्या ह्याच्यावर मी घालून घेतलेलं आहे. आता इथं मी जी चाळण आहे त्याला तूप लावून घेतलेलं होतं आणि ते ठेवून दिलेली होती. तर हे बघा मोदकं तयार करून ह्या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत आणि उकडायला ठेवून झाली. ही बघा खूप भारी अशी मोदकं झालेली आहेत, खूप छान आहेत आणि खूप भरपूर झालेले आहेत, कारण मी छोटी छोटी बनवले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.